माझं गाव कानडी बुद्रुक. त्या कानडी ग्रामपंचायतचं रोजगार सेवक म्हणून मी काम करतो त्या ठिकाणी. आणि माझ्या गावामध्ये MREGSचे जे रस्ते आहेत त्याच्या माध्यमातून जे कामं, विकास कामं होते, तर त्या ठिकाणी सगळे जी कानडी गावातील जे रस्त्यांची लांबी आहे टोटल मोजल्याच्या नंतर जेवढे होण्याजोगे आहेत तेवढे, तर ती सगळं अंतर 14 ते 15 किलोमीटर आहे. आणि कानडी बुद्रुक ह्या ग्रामपंचायतच्या अंडर जे काही MREGचे रस्त्यांची मंजुरी मिळालेली आहे ती 33 किलोमीटरची आहे. ही एक बाब आहे त्यामध्ये. दुसरी गोष्ट, त्याच्यामध्ये जे कामं केलेले आहेत, समजा कामं दाखवले तर MB online केली, त्याचे मस्टर काढले, म्हणजे कसल्या सह्या न घेता कोणत्या ह्याच्या माझ्या तिथं. त्याच्यानंतर इंजिनियरनी आणि संबंधित यंत्रणेने हे बिल ऑनलाईन केले, किती जवळजवळ 18-19 किलोमीटरचे, आणि कसलंच काम न करता त्याचे बिल पण पंचायत समितीने अदा केले. मग मागं एकदा उपोषण झालं तर त्यावेळेस सांगितलं होतं हे पेमेंट अदा करणार नाही, पण संबंधित यंत्रणेने ती सगळी मिली भगत होऊन हे पेमेंट अदा केले. कसलंच काम इस्टिमेटनुसार नाही, कसंच नाही, म्हणजे कामच नाही म्हणलं तरी चालेल रस्त्याच्या बाबतीत. आणि लाखो रुपयाचा, म्हणजे जवळजवळ 2 ते 2.5 कोटी रुपयाचा निस्ता घोटाळा MREGच्या रस्त्यामध्ये आहे. त्याच्यानंतर दुसरा टप्पा आहे की गावामध्ये जलजीवन मिशनचं एक काम झालं 1 कोटी 70 लाख रुपयाचं, त्याच्यामध्ये काम न करता बऱ्यापैकी बिल त्यांनी उचललेलं आहे. विहीर न खांदताच एका विहिरीचं बिल काढले, म्हणजे अशी एकंदरीत परिस्थिती आहे. आणि इतका अनागोंदी कारभार आहे, म्हणजे अशी परिस्थिती आहे आमच्या गावात सध्या कानडी बुद्रुकची की 370 कलम जम्मू काश्मीरचं काढलं आणि कानडी बुद्रुकला लागू झाले, अशी परिस्थिती माझ्या गावाची आहे. आणि अतिशय अनागोंदी कारभार, पूर्ण भ्रष्टाचार. आणि त्यांना कोणी काय विचारायला गेलं, मी म्हणणार ही खडी नाही याच्यावर, असा विषय नाही, तर ते म्हणले खडी वाहून गेली, मुरुम शिल्लक आहे पण खालची खडी वाहून जाते त्या रस्त्यावरची. म्हणजे अशी एकंदरीत परिस्थिती आहे सध्या गावामध्ये. प्रश्न आहेत ना आता इथं, कुणाच्या घरकुलांचा प्रश्न आहे, विहिरींचे कामं चालू करायला त्यांना वेळ नाही. आमच्या गावाचा विषय आहे हा, आणि ते विहिरीचे पूर्ण कामं बंद आहेत, घरकुलाचे पैसे द्यायला त्यांना वेळ नाही, आणि त्याचे मस्टर काढायला यांना पंचायत समितीला वेळ नाही इथं. आणि MREGची मागणीच नसताना, त्याच्यात MREGS हा एक ऍक्ट आहे, त्याच्यामध्ये मागणी नसताना रस्त्यांचे पैसे मात्र लगेच मस्टर त्याला मागणी नाही करायची, लेबरनी कसली त्याची मागणी न करता डायरेक्ट त्याचं मस्टर इथं काढलं जातं. आणि पंचायत समितीच्या लॉगिंग वरून काढून त्या रोजगार सेवकाला माहित नाही, तिथल्या गावातल्या त्या मजुरांना माहित नाही आमचं त्या रस्त्यावर काम चालू आहे. अशी एकंदरीत त्या MREGS कामाची परिस्थिती आमची इथं चालू आहे सर. ही मागणी ही आहे की एक तर त्यांनी रस्ते केले नाहीत, जो फंड त्यांनी चुकीच्या पद्धतीने उचललेला आहे ते रिकवर व्हावा, ज्यांनी हे घोटाळा केलेला आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावा आणि शासनाने ह्याच्यावर योग्य निर्णय घ्यावा.